ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सर्वांचे लाडके उमेदवार पांडुरंगजी बोरा साहेब यांच्या प्रचारासाठी उज्जैनी येथे जी छोटेखानी सभा जी आपण आयोजित केली आहे आणि माझ्या चिमुकल्या मित्रांना सगळ्यात पहिले तर मी आपल्या सगळ्यांचे म्हणजे उज्जैनीवाल्यांचे खास करून मनापासून आभार व्यक्त करतोय की आपण मला भरभरून मतदान दिलं आणि या तालुक्यात, या विधानसभेत सगळ्यात जास्त मतदान केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आज ह्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील समस्या काय आहे किंवा सरकारी समस्या काय आहे, याही पेक्षा महत्वाचं इथल्या समस्या काय आहे आणि ह्या समस्या खास करून मी जिथं जातो मला स्थानिक समस्या जाणून घेण्यात इंटरेस्ट असतो, परंतु मी इथं थोडा उशिरा आलो, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी समजू शकलो नाही. परंतु एक जागेचा देखील तुम्ही विषय काढला की त्या जागेचे, ती जागा आपले शेतकरी कसतात, बरोबर आहे ना?
बरोबर.
आणि त्याची माती त्या काढणार आहेत. दुसरा विषय आहे पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा असेल, आरोग्याचा असेल, हे सगळे विषय जेव्हा मी समजलो, मी जास्त भाषण देणार नाही, कारण मला स्वतःचं माझं एक पहिल्यापासून म्हणणं आहे की भाषण देण्यापेक्षा रॅशन दिलेलं हे त्याच्यापेक्षा खूप चांगलं असतं. आणि माझ्या या निवडणुकीत खूप मुलं किंवा खूप लोक माझे फॅन होते. मी याही पुढे सांगतो की आपले काही काम असलं तुम्ही नक्की माझ्याकडे येत जा. आणि मी उज्जैनीवाल्यांसाठी सांगतो, मी खासदार झाल्यापासून 5 महिने झाले, खूप व्यस्त शेड्यूल आहे, आणखी 1 महिना आहे, 20 डिसेंबरपर्यंत अधिवेशन चालेल, परंतु त्याच्यानंतर मी आपल्याला वेळ देईन. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक गोष्ट जाहीर करतोय की मी खासदार या नात्याने अजून कुठलाही गाव दत्तक घेतला नाही, परंतु आज ह्या ठिकाणी उज्जैनी हे गाव मी दत्तक घेतोय. 5 वर्षासाठी नाही, मी जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्षासाठी तुमचं हे गाव दत्तक घेईन. आणि या ज्याही समस्या असतील तुम्ही माझ्याकडून निधी मागायची गरज नाही, कारण आता मी तुम्हाला दत्तक घेतलं, मी पालक झालोय, तुम्हाला फक्त मला एक घर द्यायचं आहे. बाकी तुम्ही इथं ज्याही समस्या असतील, विषय असतील, संपूर्ण लोकसभेत महिन्यातून मी एकदा जाईन, परंतु इथं देखील महिन्यातून कमीत कमी एक वेळ नक्कीच येईल, हे मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून जसं अधिवेशन आटपेल 20 डिसेंबरला आपली एक कमिटी या, चांगली 4 ते 5 6 लोक जी हुशार आहेत, ज्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे, ज्ञान आहे, अशी सगळी लोक या. जेही विषय असतील मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगतो. मला कल्पना आहे पत्रकार बंधू देखील इथं उपस्थित आहेत आणि त्यांना देखील सांगतो की माझ्या ठाणे जिल्ह्यातलं कुठलं गाव दत्तक नाही घेतलं, परंतु उज्जैनी हे गाव यापुढं या गावाशी माझी आयुष्यभर बांधिलकी असेल, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो. आणि सगळे प्रश्न आपण प्राधान्याने सोडवू आणि नक्की सोडवू. तर माझ्या डिक्शनरीमध्ये असा अशक्य हा शब्दच नाही, हे लक्षात ठेवा. मी अशक्य ही गोष्ट मानतच नाही. मी 2009 पासून लढतोय. 2009 लढलो, 14 लढलो, 19ला जिल्हा परिषदेवर होतो, खासदारकी नाही मिळाली, परंतु 24ला खासदारकी लढलो. म्हणजे 15 वर्षाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत मी कधी रिवर्स झालो नाही. म्हणजे माझ्या याच्या डिक्शनरीमध्ये अशक्य अशा गोष्टच नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला अपेक्षित अशी इथं कामं जी प्रमुख आहे, मग तो रस्त्याचा असेल, मग तो विजेचा असेल, शाळेचा असेल, या चिमुकल्यांच्या आरोग्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, ही कामं प्राधान्याने जबाबदारीने एक पालक म्हणून मी यापुढे सोडवीन आणि या गावाचं यापुढं दत्तक म्हणून मी स्वीकार केलेला आहे अशा प्रकारे जाहीर करतोय. आणि मी आपल्याला एक शब्द देतोय की आपण बघा, मी तर येणारच आहे याच्या पुढं, परंतु तरी सुद्धा महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. तर केंद्रात आपल्याकडे सत्ता नाही तर कमीत कमी महाराष्ट्रात तरी आपल्याकडे सत्ता असावी. आणि आपल्याला माहित आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एकच मताने पडलं होतं, तर ही वेळ आपल्या कुणावर यायला नको. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारीने येत्या 20 तारखेला पांडुरंगजी बरोरा साहेब यांना मत द्यायचे. हे मत पांडुरंग बरोरा साहेबांना असेलच, हे मत मला देखील असेल, हे मत उद्धव साहेबांना देखील असेल, हे मत शरदचंद्रजी पवार साहेबांना असेल, हे मत राहुलजी गांधी साहेबांना असेल आणि हे मत कम्युनिस्ट पक्षाला देखील असेल. अशा सगळ्यांना तुमचं हे एक मत जाईल. आणि या विधानसभेवर जेव्हा आपला भगवा फडकेल, तुम्ही त्यावेळेस कामं पाहाल, इथंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात. आपण पाहत असाल गेली 10 वर्ष खूप रखडलेले आहे. उद्धव साहेबांना 2.5 वर्ष मिळाली, परंतु 2.5 वर्षात 1.5 1.75 वर्ष हा कोरोनाचा काळ गेला, 6 महिने हे त्यांच्या आजारपणात गेले. त्याच्यामुळं आणि आजारपणातच जे काय सगळा घटनाक्रम घडला तो त्या आजारपणात घडला. आणि म्हणून यावेळेस आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीशी, पांडुरंगजी बरोरा साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूया आणि जास्तीत जास्त भरघोस मताने पांडुरंगजी बरोरा साहेबांना निवडून आणूया एवढं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद. जय.